राजगडाखालच्या मुलखात जायचं ठरलं. कस्तुरालाही हा बेत मनापासून आवडला. मोगली मुलखाचं तिच्या मनावर आलेलं दडपण दूर झालं. दुसऱ्याच दिवशी कस्तुराला घेऊन सर्जा निघाला. नांदिवलीहून तो मोशाला आला. तिथं बाजी पासलकर देशमुखांच्या वाड्यापुढे खेळ करून ते शिरकोलीला आले. तिथून वेल्याच्या पेठेला आले. आपण आपल्या राजाच्या राज्यात आहोत या जाणीवेने कस्तुरा अगदी निर्धास्त मोकळेपणाने वावरत होती. हसत होती, खेळ करत होती. खेळ बघायला झिम्मड उडत होती. तोरणगडाच्या सावलीत कस्तुराचा खेळ रंगत होता. तोरण्याच्या घेऱ्यातली सारी मोठी गावं त्यांनी टिपली. राजाचा राजगड उगवतीला समोरच दिसायचा. कस्तुराला वाटून जायचं, राजा आपला खेळ बघेल का? राजानं आपल्यासाठी खूप खूप केलं, आपण मात्र अजून त्याच्यासाठी काहीच केलं नाही. अन सर्जा आणि कस्तुरा राजगडाखालच्या पाली गावाला आली. गाव मोठं, गडावर जाणारा राजरस्ता इथूनच जायचा, यामुळे रहदारी मोठी. चार वाडेहुडे मोठे, वाण्या उदम्यांची दुकानं, सावकारांची घरं, गडावर पालख्या, मेणे आणि सामान सुमान वाहून नेणाऱ्यांची वस्ती मोठी. चार सरकारी कचेऱ्या आणि सरकारी चाकरमान्यांची घरं गजबजलेली असायची. त्यामुळे पालीगाव खेडं असूनही बडं झालं होतं. रायगडाचा भवानीकडा चढून जाणाऱ्या डोंबाराचा खेळ आला आहे हे गावात ज्याला त्याला समजलं. कुलकर्ण्याला समजलं. पाटलांनी सर्जाला चावडीवर बोलावून घेतलं. पाटलांनी त्याला म्हटलं,
आज सोमवती अमावस्या आहे. रातच्याला भवानी आईचा छबिना गावात निघल. छबिना आवरला का त्या देवीच्या देवरामुळं खेळ मांडायचा. टेंबे मशाली रग्गड असत्यात. दहा गावची माणसं येत्याल. अक्षी बैजवार खेळ करायचा. अक्षी इरेसरीनं खेळ झाला पाहिजे. कसं?
जी पाटील, अक्षय इरेसरीनं.
आणि गाड्या वाईच इकडे, तुला एक अवघड जिन्नस पुसतो.
हं.
पाटलांनी सर्जाला चावडी पल्ल्याड भवानीपूरच्या ऐसपैस चौकात आणलं आणि त्याला तो औरस चौरस चौक दाखवत पाटील म्हणाले,
गड्या, हत रातीला भवानी आईच्या मोहर तुझा खेळ.
जी पाटील. पाटील, मैदान लई झाक आहे, पर अवघड डाव पुसणार होता तो कंचा पाटील?
देवीच्या देवळासमोर भल्या पन्नास पन्नास हात उंचीच्या दोन सुंदर दीपमाळा उभ्या होत्या. दोन दीपमाळांच्या दरम्यान चाळीस हाताहून जरा जास्तच अंतर होतं. त्या दीपमाळांच्या माथ्याकडे बोट करत पाटील सर्जाला म्हणाले,
पोरा, या दीपमाळांच्या दोन्ही गळ्यांना दोर बांधला तर इतक्या उंचावरून तुझी लक्ष्मी जाईल का चालत? आल्याडून पल्ल्याड दोरावरून.
का नाही चालणार पाटील? तुमची आणि अंबाबाईची कृपा असल्यावर का नाही चालणार? ती कापडानं दोन्ही डोळं बांधून चालल पाटील.
हे सर्जा चटकन बोलला. पाटील जरा चपापलेच. मग पाटलांनी पुन्हा कपाळावर पालथा हाताचा आडोसा करून दीपमाळांच्या माथ्याकडे पाहिलं आणि पाटील चकितल्या मनाने सर्जाकडे पाहत म्हणाले,
हा, खरं सांगतोस पोरा? आणि जर त्या पोरीचा उली साबित त्योल गेला तर?
भवानी आई झेलेल की तिला आपल्या पदरात.
हसत हसत सर्जा म्हणाला आणि पाटील डोळे विस्फारून त्याच्या हसऱ्या तोंडाकडे चार क्षण बघतच राहिले. आणि ठरलं. हा हा म्हणता साऱ्या गावात आणि गावाबाहेर ही नवलाईची वार्ता पसरली. दुपारीच पाटलांनी दोर आणला. दोन्ही दीपमाळांच्या गळ्यांना तो बांधला. सारा गाव त्या दोराकडे टकमका बघू लागला. दुपारपासूनच दीपमाळाखाली चौघडा वाजू लागला. दिवस ढळला आणि जत्रा गर्द भरली. सारं गुंजण मावळ मधमाशांच्या पोळ्यागत भवानी देवीच्या मंदिराशी लगडलं. देवीच्या छबिन्यासाठी सजवलेली खास पालखी राजगडावरून महाराजांनी पाठवली होती. छत्र चामरं झळाळत होती. कस्तुरा हे सारं बघत होती. तिला आठवली कारल्याच्या एकविरा भवानीची ती जत्रा.
अंधार दाटू लागला. दिवे उजळू लागले. भवानीच्या देवळासमोरच्या दोन्ही दीपमाळा असंख्य दीपज्योतींनी झगमगू लागल्या. देवीचा छबिना निघायची सारी तयारी झाली. पहिल्या प्रहरानंतर छबिना निघाला. साऱ्या गावाला छबिन्यानं फेरी घातली. दोन तास कसे गेले ते कळलंही नाही. मग देवीची आरती झाली. प्रचंड जय जयकारात देवी देवळात गेली आणि सर्जाचं ढोलकं दीपमाळांपाशी वाजू लागलं. सहू अंगाला खेळ बघणाऱ्यांची ही धाप दाटीवाटीनं बसली.
खेळाला सुरुवात झाली. कस्तुराचा कोंबडा नाचला. पोरं सोरं इथंच खुश झाली. टांगलेल्या वेतावरचा मलखांब सर्जानं अशा वानर चपळाईनं करून दाखवला की नजर ठरेना. खाली हाळ धगधगत होता. खेळ रंगत गेला. आपली एक एक कसरत सारं कौशालपणाला लावून पोरं करून दाखवत होती. लोक थक्क होऊन बघत होते, कौतुक करत होते. दीड घटका तर कापरासारखी उडून गेली. आता साऱ्यांची नजर लागली होती दीपमाळांना बांधलेल्या दोराकडे. कस्तुराचे डोळे स्वतः पाटलांनी फडक्याने बांधले. लोक पापडी न हलवता बघू लागले. ती दीपमाळेकडे चालू लागली. तशीच दीपमाळेवर चढू लागली. तिच्या एका हाती लहानसा शेकाटा होता. ती माथ्यावर गेली. सर्जा ओरडत गरजत ढोलकं वाजवत होता. लोक आ करून बघत होते. आणि दोन्ही हातात शेकाटा आडवा धरून कस्तुरा दोरावरून चालू लागली. वर बघता बघता लोकांच्या माना अवघडल्या. कस्तुरा दोरावरून चालत गेली, हसत हसत गेली. इतकंच नाही तर पावलं मागे मागे टाकत उलटीही चालत गेली. सारं मावळ चकित झालं. कस्तुरा अल्लाद खाली उतरली. हजार हजार तोंडांनी पोरांचं कौतुक चाललं होतं. पाटलांनी ओंजळभर शिवराया, नारळ आणि पागोट सर्जाला दिलं. त्याने कस्तुराला साडीचोळी आणि चांदीचं कडं दिलं. पोर या कौतुकानं हरकून गेली. जत्रा पांगली. सर्जा आणि कस्तुरा रात्रीच्या मुक्कामाला गावच्या मारुतीच्या देवळात आली. गोड आनंदात कळत नकळत त्यांना झोपा लागल्या.
पहाटे सर्जा जागा झाला तो वासुदेवाच्या टाळ चिपळ्यांच्या आवाजानं. त्याने डोळे किलकिले करून पाहिलं. मारुती पुढे नाचत अन अंगाभोवती घिरकी घेत वासुदेव गात होता.
देवाच्या नावाला धर्म पावला, शिवाजी राजाला उजव्या हाताला, यश भवानीला, दान धर्माला, पुण्यवंताला, धर्मवंताला, शिवाजी राजाला.
सर्जा घोंगड्यावर उठून बसला होता. पल्ल्याड कस्तुरा झोपलेली होती. सर्जा वासुदेवाचं गाणं ऐकत होता. अजून पुरतं उजाडलं नव्हतं. बाहेर अंधार अंधारच होता. मारुतीच्या पुढची पणती जळत होती. वासुदेव नाचता नाचता थांबला आणि सर्जाजवळ येत म्हणाला,
राव, काल रात्रीला तुमचं आणि तुमच्या लक्ष्मीचं कसं पाहून लई शाबास वाटलं. तुमची तर बहादुरी हायच म्हणा. रायगडाचा कढा येंगून गेला सा, म्हणजे काय थोडकी शाबासकी झाली की काय? राव, तुमच्या औक्षाचं सोनं झालं. शिवाजी राजानं तुमचं कौतुक केलं, यशाचा इडा दिला. औक्षात आणखी काय व्हावं? समद पावलं की. हा,
देवा खरं आहे, आता अक्षी काय बी मिळवायचं राहिलं नाही. पण एक हौस मनामंदी होती की राजानं सवता आमचा गरीबाचा खेळ बघावा, संभूर बसून बघावा.
<laughs> राजानं तुमचा खेळ पाहिला की सवता जातीनं बघितला.
हा, कवा कवा बघितला?
काल रातीला बघितला. वय मग तुमच्या लक्ष्मीला चांदीचं कडं कोणी दिलं?
हा
<laughs> तुमचा दोघांचा हुन्नर पाहून राजा खुश झाला, अक्षी बेहद खुश झाला.
देवा, हा हाव काय सांगताय काय? राजा सवता आलं होतं आणि आम्हाला कम नशिबाला उमजू नाही.
अहो राजा रूप पालटून आला होता. म्या होतो सांगती, तुमच्या दोघांवर राजाची लई माया आहे. ही लक्ष्मी इतक्या उच दोरीवरून डोळं बांधून चालली म्हणजे चिमितकार दावला भयन. राजा शाबास म्हणला.
सर्जा मंतरल्यासारखा ऐकत राहिला. रात्रीचा सारा खेळ तो उसवून उसवून आठवू लागला. आता इतकी माणसं जमलेली, ही तोबा पंढरी, त्यात राजा कोणचा असेल त्याचं त्याला काहीच सुगावा लागेना. तो मनात भारी भारी हळहळत होता. मग त्याला शंका आली वासुदेवाचीच. त्याने वासुदेवाला खोदून खोदून पुसलं.
देवा, तुम्ही कोण, कुठील अन राजाचं अन तुमचं इतकं जवळचं नातं काय आहे?
वासुदेव क्षणभर थांबला. डोळे बारीक बारीक करत हसला आणि दबत्या आवाजात सर्जाला म्हणाला,
विसरलास पोरा मला. रायगडावर कडा चढून आलास तवा तुला भवानीच्या बुरुजापासून राजवाड्या पावतर खांद्यावरून कुणी मिरवत नेलं होतं?
असं म्हणत वासुदेवाने आपल्या डोईवरचा मोरपिसाचा टोप काढला आणि सर्जाला ओळख पटली. तो त्याला रामराम करत चटकन म्हणाला.
हो, वय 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 धनी, ओळखलं, आता ओळखलं. पर ह्या रूपात कसं देणी यायचं? धनी पुरतं ओळखलं, पर धनी नाव गाव नाही ध्यानात. आपण
बहिर्जी नाईक.
हा धनी, तुम्ही पुण्यवंत, राजाची सेवा चाकरी घडती तुम्हासनी, हे पुण्य आमसनी घडत नाही.
पोरा.
तुला बी घडल. वखूत वेळ आली तर राजा सांगल ते काम करशील का?
हे काय विचारणं झालं धनी? काळ्या रात्रीला धावत येईन, भवानीची शपथ.
शब्बास रंगड्या, शब्बास. वकूत पडल तवा भेटल.
देवा, आमचं राहणं नांदवलीच कोरीगडाखाली.
समज ठाव आहे मला. <laughs> येतो मी.
धनी, राजाच्या पायावर आम्हा दोघांचा दंडवत सांगा.
वय वय सांगतो, पण म्या भेटलो होतो ये तिराई त्याला सांगायचं नाही. भवानीची आण.
जी जी धनी, भवानीची आण.
आणि टाळ चिपळ्या वाजवीत मोठ्याने गात वासुदेव बाहेर पडला. अंगाभोवती गिरकी घेत वासुदेव मोठ्याने गात गेला. रात्री महाराज देवीच्या छबिन्याला केव्हा येऊन गेले ते कोणालाच समजलं नाही. सांगाती बहिर्जी नाईक, येसबा दाभाडे आणि चार अत्यंत विश्वासाचे मावळे होते. छबिना संपला, गोंधळ आटोपला, खेळ संपला. महाराज खुश झाले. त्यांनी येसबा दाभाड्यांच्या हाती पाटलांकडे चांदीचं कडं पाठवलं. बिनबोभाट डोंबारणीला द्यायला सांगितलं. महाराज आपल्या सवंगड्यांसह परत गडावर गेले. जाताना ते बहिर्जींना म्हणाले,
बहिर्जी, डोंबाऱ्याची पोरं हुन्नरबाज आहेत. ही त्यांची तरबेजी कधी काळी स्वराज्याच्या कामास येईल. अशी माणसं म्हणजे राज्यास भूषण. बहिर्जी, त्या डोंबारी पोरास मायेत घे. चार गोष्टी बोल, बोभाटा न व्हावा.
छी महाराज, अगदी बिनबोभाट.
आणि उजाडायच्या आतच बहिर्जी नाईक वासुदेव होऊन मारुतीच्या देवळात सर्जाला भेटले. त्यांनी मंत्रासारखं सर्जाशी बोलणं केलं. सर्जा भारावला गेला. त्याचं काळीज एका वेगळ्याच आनंदात फुलून आलं.
माहूत हत्तींना अंकुश लावित होते. नरवराच्या घाटीतून त्या तोफा खेचता खेचता हत्तींनाही घाम फुटत होता. मुघली घोडेस्वार ओढून ओढून माहुतांना सूचना देत होते. तोफांच्या गाड्यांना मोठमोठे साखळदंड बांधले होते आणि त्या साखळदंडांना हत्ती जुंपलेले होते. चार चार हत्तींच्या जोड्या या तोफा खेचीत होत्या. तोफ सलाबत जंग पुढे होती, तोफ सफदरजंग मागोमाग होती. या तोफा अर्जन गर्जन गडांवर पोहोचवायच्या होत्या. खास शाही सरदार रणमस्त खान बादशाच्या हुकमावरून या तोफा घेऊन निघाला होता. तोफा दिल्लीच्या तोफखान्यातून बाहेर पडल्या होत्या. रस्त्याच्या दुतर्फा हजारो लोक केवळ या प्रचंड तोफा बघण्यासाठी जमले होते. अगदी आघाडीला चाललेले होते पाचशे सांडणीस्वार, त्यांच्या मागे पाचशे घोडेस्वार, त्यांच्या मागे चार हत्ती जुंपलेली तोफ सलाबतजंग, नंतर अशीच तोफ सफदरजंग, सर्वात शेवटी होता सरदार रणमस्त खान.
तोफांचे गाडे आणि चाके पोलादी होती. प्रत्येक तोफेला चार चाके होती. पुढची दोन चाकं बरीच मोठी होती. सतत प्रवास चालू होता. रात्र झाली की मुक्काम पडायचा. रात्रभर दोन्ही तोफांवर जागता पहारा असायचा. तोफा कोणी चोरून नेईल म्हणून नव्हे, कोणी तोफांच्या बत्ती देण्याच्या छिद्रात खिळे ठोकून तोफा बेकाम करू नयेत म्हणून. जंगली प्रदेशातून, डोंगरी घाटातून किंवा नद्या नाले ओलांडताना अतोनात त्रास होत होता.
नमस्कार. आपली कला, संस्कृती, इतिहास, साहित्य या सर्वाला वाहिलेले असे अनेक व्हिडिओज आमच्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. हे तुम्हाला कधीही कुठेही बघायचे असतील तर काय करायला हवं हे माहितीच आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा बेलवलकर हाऊसिंगचा यूट्यूब चॅनल. नमस्कार.